महाराष्ट्राच्या इतिहासात संताजी घोरपडे यांचे नाव घेतल्याबरोबरच त्यांचा गणिमी कावा डोळ्यासमोर उभा राहतो संताजी म्हणजे गणिमी कावा व गणिमी कावा म्हणजे संताजी असे जणू समीकरणच जमले आहे असे असूनही संताजीच्या गनिमी युद्ध नीतीचे युद्धशास्त्रीय दृष्टीने विवेचन होऊ शकलेले नाही ही, ही गोष्ट खेदाची आहे रिया सत्कार सरदेसाई यांनी संताजीच्या पराक्रमाचे वर्णन करताना त्यास गणिमी काव्याचा आद्यजनक अशी पदवी बहाल केलेली आहे पण संताजीस ही पदवी सर्वार्थाने लागू पडते असे नाही कारण महाराष्ट्राचा विचार करायचा झाल्यास संताजीपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूशी अनेक गनिमी लढाया दिल्या होत्या प्रतापगडाच्या आसमंतातील अफजल अफजलखानाच्या फौजेशी दिलेली लढाई शाहिस्ते खानाच्या मोहिमेतील एक सेनापती कारतलब खान याच्या फौजेशी उमरखिंडीत दिलेली लढाई खुद्द शाहिस्ता खानावर पुण्यात घातलेल्या मध्यरात्रीचा छापा अशी शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या लढाईंची अनेक उदाहरणे देता येतील गणिमी काव्याचा आशय घेऊन महाराजांनी अनेक नामांकित सेनानींना पराभूत केल्याचे त्यांचे चरित्र सांगते शिवाजी महाराजांच्या पूर्वीही त्यांचे पिते शहाजीराजे व निजामशाही वजीर मलिक अंबर यांनी निजामशाहीच्या संरक्षणार्थ गनिमी युद्ध पद्धतीचा अवलंब केलेला होता याचीही आपण दखल घेतली पाहिजे तसे पाहिले तर मलिक अंबर व शहाजीराजे यांनाच आपण दक्षिणेतील गनिमी काव्याचे आद्यजनक मानले पाहिजे पण असे असूनही रियासतकार देसाई यांना संताजीसच गणिमी काव्याचा आद्यजनक असे म्हणण्याचा मोह व्हावा याचे कारण संताजीपूर्वी पद्धती अस्तित्वात असली तरी तिचा यापूर्वी इतक्या व्यापक प्रदेशावर इतक्या व्यापक प्रमाणावर व इतक्या युद्धतंत्र पद्धतीने कोणीच अवलंब केलेला नाही दुसऱ्या शब्दात संताजीपूर्वी गनिमी युद्ध पद्धती अस्तित्वात असली तरी तिच्या तंत्राची शास्त्रशुद्ध वाढ केली ती संताजीनेच संताजीची संपूर्ण लष्करी कारकीर्दच गनिमी युद्धे खेळण्यामध्ये गेली मराठ्यांच्या गनिमी काव्याने मोगलांच्या मनात जबरदस्त धास्ती निर्माण झाली होती इतकी की मोगली घोडे पाणी पीत नसत तेव्हा मोगल सैनिक त्यांना विचारत पाण्यामध्ये संताजी व धनाजी दिसते की काय तात्कालीन मोगल इतिहासकार काफिकान याची या संताजी धनाजींच्या जबरदस्त धास्तीबद्दल साक्ष आहे इसवी सन सोळाशे शहाण्णव साले संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात येत असताना छावणी करून असलेल्या फिरोज जंग या नामांकित मोगल सरदारास त्याच्या आगमनाची बातमी समजली तेव्हा त्याची पाचावर धारण कशी बसली याची काफी खानाने केलेले वर्णन पुन्हा एकदा या ठिकाणी पाहणे अतिशय महत्वाचे आहे काफी खान म्हणतो या सुमारास बातमी आली की नालायक संताजी घोरपडे हा पंचवीस हजार फौजेनिशी आठ नऊ कोसांवर आला आहे भले भले नामांकित वीर संताजीचे नाव ऐकताच घाबरून जातात त्यांचे अवसान गळून जाई गाजीउद्दीन यांचा चेहरा पांढरा फटक पडला होता त्याच्यापाशी फौज थोडी होती त्याने आपण संताजीवर चालून जातो असा पुकारा केला पुढील मजल नीट करून आपला गोट तिकडे हलविण्यासही त्याने एका अधिकाऱ्याची नेमणूक केली आणि त्याने स्वतः आडवाटेने विजापूरचा रस्ता सुद्धा धरला संताजीने आपल्या फौजेसह बुरढाणपुरावर हल्ला चढविला तेव्हा बुरढाणपुराचा सुभेदार आपले सैन्य घेऊन त्याच्याशी सामना करावयास नगराबाहेर आला व त्याने संताजीशी लढण्याची शर्त केली पण त्यांच्या दुर्दैवाने त्या पराभवाचा सामना करावा लागला आणि बुरहाणपूर नगर संताजीच्या हाती आले संताजीने मोगलांचे हे प्रसिद्ध नगर जडून लुटून फस्त केले यावर औरंगजेबाची काय प्रतिक्रिया असावी बुरहाणपुराच्या संरक्षणार्थ आपल्या सुभेदाराने दिलेली लढत तो विसरला या उलट त्याची निर्भसना करणारा व त्याची फजिती करणारा बांगड्याचा आहेर त्याने दरबारातून त्याच्याकडे पाठवून दिला गनिमी युद्धात लोकांच्या म्हणजे स्वजनांच्या सहकार्यास मोठे महत्व आहे गनिम सैनिक देशाच्या उदात्त ध्येयासाठी मुक्तीसाठी लढत असतात हे खरे पण त्याच्या या लढ्यात त्यांना जर लोकांची सहानुभूती व सहकार्य मिळाले नाही तर ते अपयशी होऊ शकतात यासाठी शत्रूशी लढत असताना आपल्या रहितेस आपल्याकडून काळीचीही नसनस लागता कामा नये याकडे गनिमी सैन्याच्या सेनापतीला व सैनिकांना डोळ्यात तेल घालून नजर ठेवावी लागते संताजी अशा प्रकारची नजर ठेवणारा व परिणामी लोकांचे सहकार्य मिळवण्यात यशस्वी झालेला सेनापती होता महाराष्ट्रातील मराठी जनतेचे सहकार्य व सहाय्य त्यास मिळतच होते पण याशिवाय महाराष्ट्राबाहेरच्या लोकांचे सहकार्य व सहाय्य मिळवण्यात तो यशस्वी झाला होता कासिम खान व खानाजाद खान यांच्या भेटी केव्हा होणार त्यांच्या फौजांचा मुक्काम कुठे ठरणार त्यांचा पेशखाना कुठे आहे ते कधी कुठे रवाना होणार इत्यादी शत्रूंच्या हालचालींची माहिती संताजीस त्याच्या कार्यक्षम हेर खात्याकडून जशी समजली असेल तशी बरमाप्पा नायकासारख्या स्थानिक नायकांकडूनही ती समजली असणे अगदी स्वाभाविक आहे विशेषतः मोगली फौजा एकत्रित येत असताना संताजी त्यांच्या आसमंतातच वावरत होता तो फार लांबवर नव्हता अशावेळी आपल्या फौजा शत्रूच्या नजरेत येणार नाही अशा ठिकाणी त्यांची छावणी करून त्या गुप्तपणे राखणे हे स्थानिक नायकाच्या व लोकांच्या सहकार्याशिवाय संताजी शक्य नव्हते गनिमी हल्ल्यात अचूक हालचालींना फार महत्व असे अशा अचूक हालचाली कडव्या शिस्तीच्या नियोजनाशिवाय पार पडणे अशक्य असते संताजी हा शिवाजी महाराजांच्या लष्करी शिस्तीत वाढलेला सेनानी असल्यामुळे त्यास गणिमी युद्ध पद्धतीतील शिस्तीचे बाळकडू परंपरेनेच प्राप्त झाले होते तसे नसते तर शाहिस्ते खानावरील हल्ल्याची बरोबरी करणारा संताजीचा औरंगजेब बादशाहच्या छावणीवरील हल्ला हा यशस्वी होऊ शकला नसता दुर्दैवाने आपल्याकडे संताजीच्या या महान पराक्रमाची माहिती देणारी फारशी साधने उपलब्ध नाहीत पण जी काही साधने उपलब्ध आहेत त्यातील त्रोटक माहितीवरून सुद्धा आपणास संताजीच्या पराक्रमी कृत्याचा व त्यामागील लष्करी शिस्तीचा अंदाज बांधता येतो संताजी समोर छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान गणिमी सेनानीचा आदर्श होता पुण्याच्या लाल महालात मुक्काम ठोकून संपूर्ण स्वराज्यास गुदमरून टाकणाऱ्या शाहिस्ते खानाच्या जनानखान्यावरच छापा टाकून त्यास धडा शिकवण्याची अचाट कल्पना महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या कौशल्यावर व गनिमी युद्ध नीतीमधील प्रावीण्यावर साकार करून दाखवली होती अशाच प्रकारे लष्करी परंपरेत संताजी हा महाराजांचा शिष्यच होता म्हणून संताजीने खासा औरंगजेब बादर छावणीवरच हल्ला करून आणि त्याच्या छावणीचे सोन्याचे कळस कापून पूर्वसुरीच्या पराक्रमाची पुनरावृत्ती केली मुघल सेनानी सरजा खान लुतफुल्ला खान अली मर्दान खान कासिम खान खानाजांत खान हिम्मत खान हमीदुद्दीन खान इत्यादींशी संताजीने केलेल्या लढाया या गनिमी लढायांची उत्कृष्ट उदाहरणे आहेत साताऱ्याच्या पायथ्याशी सरजाखानाशी झालेली लढाई विचारात घेता तर असे दिसून येते की संताजी आपल्या प्रतिस्पर्ध्यास आपल्या सैन्यबलाची कधीच कल्पना येऊ देत नसे शत्रूच्या सेनानीस चकविण्याचा संताजीचा एक हुकमी डावपेच होता तो असा की आपली मुख्य फौज तो आडवडणी प्रदेशात अथवा डोंगराळ प्रदेशात लपून ठेवी आणि फौजेची एक छोटी तुकडी घेऊन शत्रूच्या समोर लढाईसाठी ये संताजी सारखा मशहूर सेनापती एवढ्या छोट्या लष्करानिशी आपल्या समोर आल्याचे पाहून शत्रू सेनानीस मोठा चेव उत्पन्न होई व तो मोठ्या इरेने त्याच्याशी लढण्यास सिद्ध होई लढाईस तोंड फुटताच अल्पावकाशात संताजी आपला पराभव झाला असे दाखवून रणांगणावरून पळ काढी शत्रू सेनानीस आधीच चेव उत्पन्न झाल्याने त्याच्या अंगात आता वीरश्रीचा संचार होत असे संताजी पुरा मोड संताजीचा करून त्यास जिवंत पकडण्याची सुवर्ण संधी आपणास मिळते आहे या आनंदात तो संताजीचा पाठलाग करी। पुढे संताजी व त्याच्या पाठीवर शत्रुसेनानी अशी घोडदळ होत असे संताजी अशा ठिकाणी येऊन थांबे की जिथे त्याची मुख्य फौज हो व झाडीत लपून बसलेली सावध जवळ येताच लपून बसलेली संताजीची फौज अचानक प्रकट होईल आणि शत्रूच्या फौजेस सर्व बाजूनी घेरी अशा प्रसंगी शत्रूच आपण पुरते चुकलो आहोत पुरते फसलो आहोत व संताजीच्या तावडीत सापडलो आहोत या वस्तुस्थितीची जाणीव होत असते संताजीच्या या डावपेचास त्याच्या फौजेचे एक महत्वाचे वैशिष्ट्य मोठे सहाय्यभूत होते ते म्हणजे त्याच्या फौजेत बर्कदांचा म्हणजे बंदुकी चालविणाऱ्यांचा मोठा भरणा असे लढाईच्या ऐन धुमस हे बर्कदाज शत्रूवर गोळ्यांचा वर्षाव करीत व त्याची दानाधान ओढवीत गनिमी युद्धात गनिम सैनिक आपल्याकडून बलाढ्य अशा साम्राज्यवादी सत्तेशी लढत असतात साम्राज्यवादी शत्रूकडे मोठमोठ्या फौजा प्रचंड शस्त्रास्त्रांचे साठे व मुबलक साधन सामग्री असते गनिमांकडे यांचा अभाव असतो कालोघात गनिमांनी मोठमोठ्या फौजा उभारल्या तरी ते शत्रूच्या मोठ्या फौजेशी आमने सामने लढाई देण्याचे टाळतात कारण अशा एखाद्या लढाईत गणिमांचा पराभव झाला तर तो गणिम फौजेस फार मोठा धोकादायक ठरण्याचा संभव असतो तेव्हा गणिम सेनापती आपल्या फौजांच्या लहान लहान तुकड्या करून शत्रूशी सातत्याने संघर्ष करीत राहतो शत्रूच्या ठाण्यांवर हल्ला करणे तेथील शत्रूची साधनसामग्री लुटून घेणे शत्रूच्या फौजेच्या छावणीकडे जाणारी रसद मधल्यामध्येच लुटून घेणे शत्रूचा प्रदेश जाळून लुटून बेचिराख करणे अशा गणिमांचा अखंडित संघर्ष चालू असतो सेनापती संताजी घोरपडे यांची कामगिरी या अशा अत्यंत बिकट कालखंडातील आहे आणि म्हणूनच ती अत्यंत महनीय आहे मराठ्यांचा राजा मारला गेला त्याच्या मागून गादीवर आलेला दुसरा राजा दूर परागंदा झाला राज्य चोहोबाजून शत्रूने आक्रमिले गडकोट शत्रूच्या स्वाधीन झाले राजधानी पडली राणी व राजपुत्र कैदी बनले खजिना लुटला गेला फौज मोडली गेली आणि शेवटी राज्यातील वतनदार मंडळी शत्रूस शरण गेले याहून मोठे आरिष्ट एवढे मोठे संकट ते कोणते असू शकते शिवाजी महाराजांनी अत्यंत दूरदृष्टीने जिद्दीने व मेहनतीने उभे केलेले मराठ्यांचे स्वराज्य नष्ट झाले की काय असा समस्त मराठी समाजास भास पैदा झाला होता मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धकालीन नेता म्हणून संताजीची आणखी एक महत्वाची कामगिरी आहे ती म्हणजे मराठी राज्याची नवी लष्कर नीती त्यांनी अस्तित्वात आणली सैन्य पोटावर चालते ते लष्करी सूत्र बऱ्याच अंशी सत्य आहे राजांचे संरक्षण करणारे लष्कर सुसज्ज व ताजेतवाने राहण्यासाठी राज्याचा खजिना रिक्त राहून चालत नाही तो सदैव समृद्ध असावा लागतो पण राजाराम कालात राज्य नावाची फारशी अस्तित्वात नसल्याने खजिन्याचा प्रश्न व त्यावर आपले पोट भरणाऱ्या लष्कराचा प्रश्नच निर्माण होऊ शकत नाही अशा परिस्थितीत मराठ्यांचा हा सेनापती पंचवीस पंचवीस हजारांच्या व काही प्रसंगी पस्तीस ते चाळीस हजारांच्या फौजा घेऊन दक्षिणेत संचार करताना दिसतो सर्व दक्षिण संताजीच्या लष्करास व पराक्रमास मोकळी होती संताजी आपली जगात धडकी भरून सोडणारी फौज घेऊन जिथे तिथे त्याचा प्रतिकार करण्याची कुणा बादशाही होत नसे लढता लढता मरणे अथवा खंडणी देऊन आपली सुटका करून घेणे अशा प्रकारचे तीनच पर्याय बादशाही अंमलदारापुढे असत आणि त्याला शेवटचाच पर्याय अधिक सुरक्षित वाटत असे संताजीस खंडणी पोहोचती करून नगराची अथवा ठाण्याची लूट टाळणे हे त्याला अधिक हिताचे वाटत असे संताजीचा खजिना या पद्धतीने तो जिथे जाई तिथे तो निर्माण करीत असे मराठ्यांच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज हे असामान्य सेनानी मानले जाते त्यांचे पराक्रम त्यांची राजनीती व त्यांची गणमी कावा युद्ध पद्धती यांच्या कक्षा आजही आपणास थक्क करून सोडतात अशा प्रकारे थक्क करून सोडणारा अन्य कोणी सेनानी मराठ्यांच्या इतिहासात झाला असेल तर तो संताजी घोरपडे हाच होय सतराव्या शतकात लष्करी क्षेत्रात शिवाजी महाराजांच्या खालोखाल योग्यता असणारा तो श्रेष्ठ सेनापती होता बावीस सुभ्यांच्या विशाल मुघल साम्राज्याचा धनी औरंगजेब बादशाह याच्या दक्षिणेच्या मोहिमेचा संताजीने बोजवारा उडवला आणि मराठ्यांच्या हिंदवी स्वराज्याचे रक्षण करून महाराष्ट्रातील क्षात्रधर्माची परंपरा उज्ज्वल केली अशा या मराठ्यांच्या महान सेनापतीच्या स्मृतीस विनम्र अभिवादन